ती लहान होती तेव्हा भाऊ म्हणजे तिचं संपूर्ण जग होतं. पण आज तोच भाऊ तिला ओळखायलाही नकार देतो. रक्षाबंधनाच्या दिवशी ती राखी घेऊन दारात उभी होती. हात थरथरत होता, डोळ्यात पाणी होतं आणि आतून आवाज आला, “सांगितलं ना, मला कोणतीच बहीण नाही.” पण तिला हे माहीत नव्हतं, ज्या भावाने तिला नाकारलं, तोच भाऊ तिच्यासाठी रोज रात्री देवाकडे एकच प्रार्थना करत होता. कारण काही नाती दूर राहूनही सर्वात जास्त जिवंत असतात. ती म्हणाली होती, “माझं बालपण आठवलं की आईपेक्षा आधी माझ्या डोळ्यांसमोर माझा भाऊच उभा राहतो.” लहानसं घर होतं, मातीची भिंत, पावसाळ्यात गळकं छप्पर. आणि त्या घरात दोन जीव एकमेकांसाठी श्वास घेणारे, भाऊ समीर आणि बहीण गौरी. समीर फक्त दहा वर्षांचा होता आणि गौरी पाच. आई सकाळी लवकर कामाला जायची. आणि वडील दारूच्या नशेत कधी येतील, कधी नाही. त्या घरात गौरीला हसायला शिकवणारं कोणीच नव्हतं. पण समीर होता. आई कामाला जायच्या आधी गौरीचा हात समीरच्या हातात देऊन जायची आणि म्हणायची, “समीर, आजपासून तू तिचा बाप आणि तूच तिची आई.” त्या दिवसापासून समीर लहान राहिला नाही. शाळेत जाताना गौरीचं दप्तर समीरच्या खांद्यावर असायचं. कोणी गौरीला ढकललं तर समीर पुढे उभा राहायचा. कोणी विचारलं, “ही कोण?” तर तो अभिमानाने म्हणायचा, “माझी बहीण.” दुपारी भूक लागली तर आधी गौरी खात होती, मग समीर. रात्री वीज गेली तर गौरी घाबरून समीरच्या कुशीत शिरायची. तो तिच्या केसांवरून हात फिरवत हळूच म्हणायचा, “घाबरू नकोस, तुझा भाऊ आहे ना.” गौरीसाठी समीर म्हणजे देवच होता. एक दिवस शाळेत गौरीला ताप आला. ती रडत होती आणि शिक्षक ओरडत होते. समीर धावत आला, तिचं दप्तर उचललं आणि तिला पाठीवर घेतलं. पायाला चप्पल नव्हती, तरी तो धावत होता. लोक म्हणत होते, “अरे, एवढ्या लहानपणी इतकी जबाबदारी!” पण समीरच्या डोळ्यांत फक्त एकच गोष्ट होती, माझी बहीण ठीक पाहिजे. त्या दिवशी तो पहिल्यांदा देवापुढे उभा राहिला आणि म्हणाला, “देवा, मला काहीही देऊ नकोस, पण माझ्या बहिणीला काही होऊ देऊ नकोस.” वर्षं गेली. समीर मोठा होत गेला आणि जबाबदारी त्याच्यापेक्षा अजून मोठी झाली. आई आजारी पडली, वडील कायमचे निघून गेले. घर चालवण्यासाठी समीरने शाळा सोडली. गौरीने विचारलं, “भाऊ, तू शाळेत का नाही जात?” तो हसून म्हणाला, “मला अभ्यास आवडत नाही.” पण सत्य वेगळंच होतं. तो दिवसाला दोन ठिकाणी काम करत होता, फक्त एवढ्यासाठी की गौरी शिकायला हवी. रक्षाबंधन यायचं तेव्हा गौरी कागदाची राखी बनवायची. समीरच्या हातावर बांधताना म्हणायची.
भाऊ, मी मोठी झाल्यावर तुला खूप पैसे देईन." तो हसायचा आणि म्हणायचा, “मला पैसे नकोत, फक्त तू शिक आणि मोठी हो." त्या राखीत धागा नव्हता. त्या राखीत समीरचं संपूर्ण आयुष्य बांधलेलं होतं. पण आयुष्य कधी सरळ चालत नाही. एक दिवस असं काही घडलं की त्या दोघांमधलं सगळंच बदलून गेलं. तो दिवस, ज्या दिवशी समीरने पहिल्यांदा गौरीकडे पाठ फिरवली आणि गौरी पहिल्यांदा एकटी पडली. तो दिवस आकाश काळं करून आला होता. पावसाचे थेंब पडत होते आणि समीरच्या आयुष्यात पहिल्यांदाच आनंद नाहीसा झाला होता. गौरी आता दहावीत होती. हुशार, शांत आणि स्वप्न बघणारी. तिला डॉक्टर व्हायचं होतं. आणि प्रत्येक स्वप्नामागे समीरचं नाव असायचं. “भाऊ, मी डॉक्टर झाले की तुला कधीच काम करू देणार नाही." तो हसायचा, पण डोळ्यात काहीतरी लपवायचा. समीर रोज उशिरा घरी यायला लागला. हातावर जखमा, डोळ्यात थकवा आणि मनात भीती. एक दिवस कारखान्यात मोठा अपघात झाला. मशीनचा धक्का समीरच्या पायाला बसला. रक्त, ओरड आणि हॉस्पिटल. डॉक्टरांनी एक वाक्य बोललं, जे आयुष्य बदलून टाकणारं होतं. “पाय वाचवायचा असेल तर मोठा खर्च येईल, नाहीतर पाय काढावा लागेल." समीर काहीच बोलला नाही. त्याच्या डोळ्यांसमोर फक्त एक चेहरा होता, गौरी. पैसे नव्हते, कोणी नातेवाईक नव्हते. आई आधीच गेलेली आणि गौरी परीक्षेच्या तयारीत. समीरने आपलं दुखणं लपवलं. पट्टी बांधून तो पुन्हा कामाला गेला. वेदना इतक्या होत्या की रात्री उशी भिजायची. पण तो कधीही गौरीसमोर आवाज काढत नव्हता. एक दिवस कारखान्याचा मालक म्हणाला, “समीर, तुझ्यावर केस झाली आहे. अपघात तुझ्या चुकीमुळे झाला." समीर हादरला. त्याला जेलची भीती नव्हती. त्याला भीती होती गौरीच्या भवितव्याची. त्याच दिवशी तो एका वकिलाकडे गेला आणि तिथेच एक भयंकर सत्य समजलं. जर केस चालली तर गौरीचं नाव कागदात येणार होतं. "तुझी जबाबदारी कोणावर आहे?" असं विचारल्यावर वकील म्हणाला. समीर काही क्षण गप्प राहिला आणि मग त्याने आयुष्यातला सर्वात कठीण निर्णय घेतला. तो घरी आला. गौरी अभ्यास करत होती. तिने डोकं वर केलं आणि हसून म्हणाली, "भाऊ, आज लवकर आलास?" समीरच्या डोळ्यात पहिल्यांदाच राग नव्हता, भीती होती. तो ओरडला, “मला अभ्यास करायला नकोस इथे?" गौरी घाबरली, "भाऊ, काय झालं?" तो अजून मोठ्याने ओरडला, “आजपासून तू माझ्या आयुष्यात नाहीस." त्या शब्दांनी गौरीला धक्का बसला. "भाऊ, मी काही चूक केली का?" समीरने तिच्याकडे पाहिलंच नाही आणि तो म्हणाला, “मला कोणतीच बहीण नाही." त्या वाक्याने गौरीचं जग तुटलं. तिच्या हातातला पेन खाली पडला. डोळ्यात पाणी, पण आवाज नाही. ती हळूच म्हणाली, "भाऊ, राखी." समीरने दरवाजा उघडला आणि पाठ फिरवून म्हणाला, "निघून जा." त्या रात्री गौरी घर सोडून गेली आणि समीर जमिनीवर बसून पहिल्यांदा मोकळेपणाने रडला. दुसऱ्या दिवशी समीरने सगळ्या कागदांवर सही केली. त्याने स्वतःला एकटं दाखवलं. कोणतीही बहीण नाही, कोणतीही जबाबदारी नाही. फक्त एक मजूर. केस त्याच्यावरच चालली. पाय वाचला नाही. पण गौरीचं नाव कुठेही आलं नाही.
गौरी त्या रात्री रडत रेल्वे स्टेशनवर आली. खिशात पैसे नव्हते, डोळ्यात भविष्य नव्हतं. पण मनात एकच गोष्ट होती, भाऊने मला नाकारलं. ती बसली होती प्लॅटफॉर्मवर. तेवढ्यात एका बाईने विचारलं, “बाळा, एकटी का बसली आहेस?” गौरी काहीच बोलली नाही. पण डोळ्यातलं पाणी सगळं सांगून गेलं. त्या बाईने तिला आश्रमात नेलं. तिथे तिला राहायला जागा मिळाली आणि शिकायला संधी. गौरी पुन्हा उभी राहिली, कारण तिला आठवत होतं, भाऊ म्हणाला होता, शिक. वर्षं सरली. गौरी डॉक्टर झाली. लोक म्हणायचे, इतक्या लहान वयात इतकी मोठी डॉक्टर कशी? पण कोणालाच माहीत नव्हतं, तिच्या यशामागे एका अपंग भावाचं बलिदान होतं. दरवर्षी रक्षाबंधन यायचं. गौरी एक राखी विकत घ्यायची. पण बांधायला कोणीच नसायचं. ती राखी देवाच्या फोटोखाली ठेवायची आणि म्हणायची, भाऊ जिथे असेल तिथे त्याला राखी पोचव. दुसरीकडे समीर एक पाय नसलेला, लाकडी काठीवर आयुष्य टेकवून एका छोट्या मंदिराबाहेर फुलं विकत बसायचा. लोक दया दाखवायचे, पण कोणी विचारायचं नाही. तो कधी गौरीचं नाव घेत नव्हता, पण रोज देवाला एकच प्रार्थना करायचा. देवा, तिला सुखी ठेव. ती मला विसरली तरी चालेल. आणि एक दिवस, रक्षाबंधन. मंदिरात गर्दी होती. एक गाडी येऊन थांबली. एक डॉक्टर बाई उतरली. तिच्या हातात राखीची थाळी होती. ती हळूहळू मंदिराच्या पायऱ्या चढत होती. आणि अचानक तिची नजर एका माणसावर पडली. लाकडी काठी, ओळखीचा चेहरा आणि तेच डोळे. "भाऊ." तिच्या तोंडातून शब्द बाहेरच आला. समीर थरथरला. तो मागे वळला. डोळे भेटले. क्षणभर संपूर्ण जग थांबलं. गौरी धावत आली. त्याच्या पायाकडे पाहिलं आणि जमिनीवर बसून रडू लागली. "भाऊ, माझ्यासाठी हे सगळं?" समीरने पहिल्यांदा तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मी तुला दूर केलं. कारण तुझं भविष्य जवळ ठेवायचं होतं. गौरीने त्याच्या हातावर राखी बांधली आणि म्हणाली, आजपासून मी तुझा आधार. लोक बघत होते, पण त्यांना माहीत नव्हतं, हे रक्षाबंधन नाही, हे पुनर्जन्म होतं. काही नाती रक्ताची नसतात, ती बलिदानाची असतात. आणि काही भाऊ स्वतः हरून बहिणीचं आयुष्य जिंकतात. मंडळी, ही छोटीशी क कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.